नमस्कार, Online Classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत समानता व सहिष्णुता, Equality and Tolerance Essay हा निबंध लेखन. चला तर आपल्या या विषयाच्या निबंध लेखनाला सुरुवात करूया. समानता आणि सहिष्णुता हे समाजाचे दोन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. या गुणांमुळे समाजात समतोल आणि सौहार्द टिकून राहतो.
सौहार्द.
मानवी जीवनाला समृद्ध आणि शांतमय बनविण्यासाठी हे गुण आवश्यक आहेत. समानता म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तिचा धर्म, जात, भाषा, लिंग यावर आधारित भेदभाव न करता समान वागणूक मिळणे. प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आणि अनमोल आहे, त्यामुळे त्याला समान संधी मिळणे आवश्यक आहे. समानतेमुळे समाजात एकतेची भावना निर्माण होते. ती विकासाचा मार्ग खुला करते. जर समाजातील प्रत्येक व्यक्ती समतेने वागली तर गरिबी, अन्याय आणि असमानतेच्या समस्या कमी होतील. सहिष्णुता म्हणजे दुसऱ्यांचा विचार, श्रद्धा आणि वागण्याचा आदर राखणे. प्रत्येक व्यक्तीचे मत वेगळे असते, पण त्याचा आदर करणे ही सहिष्णुतेची खरी परिभाषा आहे. सहिष्णुता हे समाजातील शांततेचे मुख्य साधन आहे. ती आपल्याला भेदभाव टाळायला शिकवते आणि वैचारिक विविधता स्वीकारायला प्रेरणा देते. समानता आणि सहिष्णुता हे एकमेकांवर अवलंबून आहे. समानता असल्याशिवाय सहिष्णुता टिकू शकत नाही आणि सहिष्णुता असल्याशिवाय समानता प्रस्थापित होऊ शकत नाही. या गुणांच्या आधारे समाजात समतोल राखता येतो. ते विविध समाज घटकांमध्ये एकोपा आणि विश्वास निर्माण करतात. समान संधी दिल्यास प्रत्येकाला आपली क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळते आणि सहिष्णुतेमुळे विविधतेला सामोरे जाण्याची ताकद मिळते. समानता आणि सहिष्णुता या गुणांनी भरलेला समाज प्रगत आणि शांततामय असतो. या गुणांवर आधारित समाज जीवन अधिक समृद्ध, वैचारिक आणि विकसित बनते. त्यामुळे प्रत्येकाने या गुणांचा अंगीकार करून एक आदर्श समाज निर्मिती योगदान द्यावे. मित्रांनो, तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि Online Classroom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एक शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.